हॅलो नमस्कार. तर आज आपण तुळशी लावणार आहोत कुंडीमध्ये. भरपूर दिवसापासून कमेंट येत होत्या की तुळशी कशी लावावी ताई ते सांगा. तुळशीची चांगली वाढ होण्यासाठी मातीमध्ये कोणकोणते घटक घालावे म्हणजे आपली तुळशी ही खराब होणार नाही आणि त्याची चांगली वाढ होईल. तर सर्वात अगोदर आपल्याला तुळशी लावण्यासाठी माती चांगली तयार करायची आहे. जर आपण माती चांगल्या प्रकारे तयार केली तर आपली तुळशीला किडे लागत नाही आणि तुळशीची चांगली वाढ होते. तर पहा, ही नर्सरीमधून मी माती आणलेली आहे. ही थोडी लालसर माती आहे. ही मातीमध्ये जास्त पोषण तत्वे नसतात, पण ही माती वेलड्रेन असते. म्हणजेच ही माती वापरल्यामुळे आपल्या कुंडीमधील पाण्याचा चांगला निचरा होतो. म्हणून मी आवर्जून ही माती थोडीफार प्रमाणात तरी कुंडीमध्ये टाकत असते. लाल माती टाकून झाल्यानंतर आपण याच्यात थोडीशी, जेवढी लाल माती आहे तेवढी काळी माती टाकून घेणार आहोत. आणि याच काळ्या मातीमध्ये मी किचन कंपोस्ट देखील मिक्स केलेले आहे. तर मी वरून आता किचन कंपोस्ट किंवा कुठलेही खत टाकणार नाही. तुम्ही जर एकच माती यूज करत असाल तर त्याच्यात तुमच्याकडे जे काही खत अवेलेबल असेल ते तुम्ही या मातीमध्ये घालू शकतात. तर मला काही आवश्यकता वाटत नव्हती की हे मी घरीच किचन कंपोस्ट वापरून माती तयार केली होती, तर तीच माती मी याच्यात घातली आहे. तर याच्यात भरपूर असे खताची मात्रा आहे. तर मी आता कुठलेही खत घालणार नाही. तर याला चांगलं मिक्स करून घेते.
भरपूर अशी
माती संबंधी प्रश्न विचारले जातात की चांगली माती कुठली असते. तर बघा, मातीचा असा गोळा करून पाहायचा आणि तो गोळा असा सहजपणे आपल्या हाताने फुटला पाहिजे, तेव्हा आपली माती एकदम छान आणि मऊसूत रव्यासारखी तयार होते. ही अशाच पद्धतीची माती कुंड्या भरण्यासाठी योग्य असते. नंतर आपण मातीतील फंगस नष्ट होण्यासाठी राखेचा वापर करणार आहोत. तुमच्याकडे जर राख अवेलेबल नसेल तर तुम्ही अगरबत्तीची राख देखील जमा करून वापरू शकतात. राख टाकल्यानंतर आपण थोडासा चुना आणि हळद देखील या मातीमध्ये टाकणार आहोत. हळद यासाठी की आपल्या मातीत मुंग्या किडे होऊ नये आणि चुना यासाठी की आपल्या मातीत कॅल्शियमची मात्रा वाढावी. चुनाऐवजी तुम्ही खडू देखील घेऊ शकता. त्यानंतर चांगले मिश्रण करून आपल्याला कुंडीला ड्रेनेज होल करून घ्यायचे असेल नसेल तर, आणि त्या ड्रेनेज होलमध्ये आपल्याला एखादा खडा किंवा अशा पद्धतीने पंती ठेवून घ्यायची, म्हणजे आपल्या ड्रेनेज होलचे होल मातीने बुजणार नाही. त्यानंतर खालच्या भागाला आपल्याला सुकलेली काही पाने असतील ते टाकून घ्यायची. तर मी लिंबाच्या पानांचा वापर केलेला आहे. याचे नंतर खतात रूपांतर होते आणि आपल्या तुळशीला कुठलेही खत परत परत द्यायची गरज पडत नाही. आपोआपच आपल्या तुळशीला खत हे पानांच्या माध्यमातून मिळत असते. तर बघा, हे तुळशीचे मी दोन रोपे तयार करून घेतले होते. तुळशीचे रोपे लावताना छोटेच लावा, जास्त मोठे रोपे लावली तर आपली तुळशीची चांगली वाढ होत नाही आणि ती लहानच राहते. तर अगदी छोटे छोटेच रोप मी लावून घेतले. याच्यापेक्षा थोडे दोन इंच मोठे राहिले असते तरी चालले असते, पण जास्त मंजरी आलेले रोपे तुम्ही लावू नका, तर त्याची नंतर चांगली वाढ होत नाही. जी काही आपण मातीचे मिश्रण तयार केले होते ते चांगले दाबून मी भरून घेतले आणि आपल्याला एक दोन इंच तरी कुंडी नेहमी खाली ठेवायची आहे कुठलेही झाड लावताना, की आपल्याला एक्स्ट्राचे काही खते द्यायचे असतील तर ती नंतर देता येतात. त्यानंतर मी भरपूर असे पाणी टाकून घेतले. पाणी एवढे टाकावे की आपल्या कुंडीतील ड्रेनेज होलमधून ते पाणी निघेल. आठ दिवसानंतर बघा आपल्या तुळशीची अशा पद्धतीने वाढ झाली आहे. तर चांगली वाढ होण्यासाठी मी पुढचा शेंडा तोडून घेतला, म्हणजे आपली तुळशीची चांगली वाढ होईल. त्यानंतर पंधरा दिवसांनी आपली तुळशीची अशा पद्धतीने वाढ झाली आहे बघा. तर मस्त छान ग्रोथ होत आहे तुळशीची. पुढचा शेंडा तोडल्यामुळे भरपूर असे फुटवे तुळशीला फुटलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.